काय सांगाल, नेमकं काय माहिती, प्राथमिक माहिती काय?
एक मिनिट, एक मिनिट साहेब. हां हां सर, मला तात्काळ माहिती मिळाल्याबरोबर आमची एक बस होती डोणगाव 8772, तिला सांगितलं प्रवाशाला सगळ्याला घेऊन या. आयशरनं त्यांना प्रथमतः माहिती अशी मिळाली, आयशरनं त्यांना ठोकलेलं आहे, म्हणजे गाडीला गाडी भिडलेली आहे. म्हणून त्या प्रवासी सगळे आणून प्राथमिक उपचारासाठी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र अंबड, सरकारी दवाखाना अंबड, उपजिल्हा रुग्णालय अंबड इथं त्यांना आम्ही सगळ्यांना ऍडमिट केलेलं आहे.
उपजिल्हा रुग्णालय अंबड
त्यांचा उपचार चालू आहे. काही जे सिरियस आहे त्यांना जालन्यात पाठवण्यात आलेलं आहे. अशी
नाही, एकूण किती प्रवासी होती आणि
नाही, ती गाडी बीड आणि जालना या डेपोची असल्यामुळं आम्हाला पूर्ण त्यातलं मिळालं नाही.
ST महामंडळाची गाडी आहे.
20-25 प्रवासी असल्यामुळं त्यातले आम्हाला एवढी माहिती
नाही नाही प्राथमिक माहिती काही म्हणजे 40 प्रवासी होते, ज्यामध्ये 6 जण ठार आहे आणि एक तुमच्या सहकारी म्हणजे वाहकाचा सुद्धा त्यात समावेश आहे.
अजून ते जाहीर नाही केलं डॉक्टर साहेबांनी, त्याच्यामुळे आम्हाला अधिकृत सांगता येत नाही.
नाही नाही, जे दिसतंय ते सांगतोय आम्ही. आम्ही आम्ही आमच्या मनानं काही सांगत नाही, कारण आम्ही आमच्या मनानं काही सांगत नाही, जे दिसतंय ते प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं ते सांगतोय.
हा सर. परत आले आता ते रेफर केले.
आपण पाहू शकतात आता ते अंबड आगाराचे कर्मचारी असेल त्यांनी ST घेऊन, हीच ST आहे. आपण मी मी काय आमच्या.